Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
गोड बोलणाऱ्यांपासून चार हात लांब रहा. सांगली जिल्हाधिकाऱ्यांचा IPS विवेक शिंदेंना सल्ला. जिल्हाधिकाऱ्यांकडून विवेकचा विशेष सत्कार.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
खानापूर तालुक्यातील बेनापूर येथील IPS विवेक शिंदेंनी सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडेंची भेट घेतली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विवेकचा विशेष सत्कार केला. घाटमाथ्याचे सुपुत्र आणि IPS झालेले विवेक शिंदे यांनी आज सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे सरांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर, सांगली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्यासह अनेक विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विवेकचे कौतुक करत त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जे जास्त स्तुती करतात ते नेहमी अडचणीत आणतात. गोड बोलणाऱ्यांपासून चार हात लांब रहा, असा सल्ला सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी IPS Vivek Shinde यांना दिलाय. बघूयात काय म्हटलं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी.
ते खूप चांगलं वाटतं की UPSCच्या परीक्षेमध्ये आज सांगली जिल्ह्यातली मुलं सुद्धा चमकू लागलेली आहेत आणि हा एक फार मोठा संघर्ष आहे. आपल्याला आठवत असेल, आपण पुस्तकामध्ये वाचायचो की कर्वेंनी सुद्धा हा प्रयत्न केला होता. त्या काळात लंडनला जाऊन IPS ICSची परीक्षा होती, इम्पिरियल सिव्हिल सर्व्हिस किंवा इंडियन सिव्हिल सर्व्हिसची परीक्षा लंडनला जाऊन द्यावी लागत होती आणि ती साधारणतः 1890 मध्ये ती डिसेंट्रलाइज केली आणि तिची एक सेंटर हे भारतात आलं होतं. आणि आज त्या काळात अशक्य वाटलेली गोष्ट होती की या भागातली मुलं सुद्धा त्या तत्कालीन ICS आणि आत्ताच्या UPSCच्या परीक्षेमध्ये सिलेक्ट होतो. आम्हाला खरंच तुझा खूप अभिमान आहे. Very good, keep it up. आणि एवढंच सांगतो की खुर्चीवर जेव्हा बसशील खुर्चीवर जेव्हा बसशील तेव्हा खुश मस्करे खूप भेटतात, तळहाताच्या फोडासारखे जपणारे लोक आपल्याला खूप भेटतात आणि नंतर आपल्याला कळतं 2 वर्षांत की हे सगळंच खोटं होतं. त्याच्यामुळे स्तुती कोण करत असेल तर त्याच्यापासून चार हात लांब राहायचं आणि आपला जो भूतकाळ आहे तो कधी विसरायचा नाही. अनेकदा दिलेली आपल्या हातातून दोन तरी लोकांचं दिवसभरात भलं झालं तरी सुद्धा समजायचं की खरंच आपण आयुष्यात खूप चांगलं कामकाज केलेलं आहे. बेस्ट विशेस आमच्या सर्व जिल्हा प्रशासनाला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.